सुपारी खाण्याचे काही फायदे आहे आणि काही तोटेही आहे. काय आहे फायदे? सुपारी पचनशक्ती वाढवते असे काही लोक मानतात. काही लोकांना सुपारी खाल्ल्यावर तोंडात ताजेतवानेपणा वाटतो. पारंपरिक औषधात आयुर्वेदात सुपारीचा वापर काही कृमिनाशक वॉर्म्स म्हणून केला जातो. तर याचे दुष्परिणाम काय? सुपारीमध्ये ॲरिकॉलिन नावाचे रसायन असते, जे व्यसन निर्माण करू शकते. सुपारी सतत खाल्ल्याने तोंडाच्या कॅन्सरचा धोका वाढतो. तोंडातल्या गालांच्या आतील त्वचा घट्ट होते, ज्यामुळे तोंड नीट उघडत नाही. हिरड्या आणि दात खराब होतात. हृदयविकाराचा आणि उच्च रक्तदाबाचा धोका वाढू शकतो. गर्भवती महिलांसाठी सुपारी खाणे धोकादायक ठरू शकते. सुपारी खाण्याचे थोडेफार पारंपरिक फायदे सांगितले जातात, पण वैज्ञानिकदृष्ट्या तिचे दुष्परिणाम खूप गंभीर आहेत. म्हणून सुपारीचे सेवन शक्यतो टाळा, हेच योग्य.